अर्धा म्हणे, अर्धा म्हणे. अयो.
त्या गाडीतनं बाहेर निघणं असं झालं आम्हाला. कवा गाडीतनं बाहेर निघा आहे का नाही?
काय ताय?
काहीच नाही.
बरं आहे का?
<laughs> हा, बरं आहे.
काय दुर्गा?
दुर्गा चालली.
दुर्गा माऊ, कुठं चालली तू?
ही काय झोपलेला काय?
देवाला चालली.
रानातलं.
अगं ते 24 तास झोपीतच असत आहे.
जा आता जा, दिवाण गाडी धर, ही ठेव तिकडं.
काय टाकल्या?
गाडीतनं उतरणं असं झालं.
अले टाकल्या, कशी बघते दुर्गा वा.
तिला बोलतीय.
हो, त्या दोघींचा दोघींना समजतं, आपल्याला समजत नाही कम्युनिकेशन काय ते चाललंय.
ती मामी इथं टाकल्या.
काय चाललंय? हाय, हॅलो, how are you, कसं जेवली का, कधी निघाली? बरं, मेकअप लय भारी केला, चुंडी लय भारी बांधली या.
<laughs> चुंडी.
हा, तुझा ड्रेस लय छान आहे, काजा लय घातलं का मम्मी ना? होय अगं, मम्मीच तसली आहे. हाय का नाही?
थांबा, हिचं भांग पाडू द्या.
हा?
भांग पाडायचं तिला.
हे म्हणजे थांबाय, भांग पाडू दे मला.
भांग पाड.
मग मामी हो खो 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 ए, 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 काय ना काय करतोच आहे. तुला मलाच पेटवची. मग मामी काय करताय? बरं आहे का?
काय नाही, बसले बरं की.
होय, हो का, ह्यांचं बघ कसं चालू आहे खेळ.
कुठं
हा.
कुठे दुर्गा?
दुर्गा, दुर्गा ओळखते का दुर्गा?
तर खाली पॅन्ट आणते दुसरे घालाय तुला. सगळ्या मातीत हातपाय घालून केला.
आपण म्हणलं हाय असंच काय, तर नुसतं लावी बघून आला काय.
अयो, येते का?
बोकडाने केस वाढवल्यात.
अवतार चांगला आहे, चांगला आहे. काय चाललंय काय त्यांचं इकडे? आम्ही खातो आता द्राक्षे. शंभू झोपलेला काय तू गाडीत?
आणि हागायचे डरमाळ.
मग मामा कसं वाटतंय?
काय नाही, आता देवाला चालू आहे मित्रांनो.
हम्म.
तर शिट्या घेऊन चालू आहे आणि कमेंट कर, कुठं लक्ष देता.
आता काय कर नाही कमेंट तर.
आता प्रियंकाला म्हणतात येड्या छबेला, परत याला येडी जत्रा कशाला घेऊन बसत असता. पण काय बायकोला म्हणलं हिंमत राख तू ग, लय लक्ष देऊ नको कमेंट कर. चलत राहतं पब्लिक आहे, गर्दी म्हणल्यावर गर्दी शिरल्यावर धक्का लागत असतो.
होय मामी.
रडून पडून नसतं जमत.
ए, दूर राहतो त्याला, थांबा आधी.
हा चला.
भैया धुवून घ्या, थांबा, लेकरं खायला लागले तसे.
चला. धुवून घ्या, धुवून घ्या.
पिले आज केस कशाने पांढरी झाले तुझी?
म्हातारा झालं.
बायको रागाला जाते माझी, पिल्लू चिडते लगेच.
विचार करून करून. <laughs> ह्यांचं काय चाललंय?
आल्या खाना राहतो.
चला आता आम्ही चाललोय देवाला.
पिल्लू चिडते माझं,
बघा इथं हे सगळं घेऊन आपल्या रानातल्या देवाला पाया पडायला.
पिल्लू
आता
अयो पिवड्या.
चिडते माझं.
सगळेच जातो आम्ही देवाच्या पाया पडायला. चाललो होतो आम्ही एवढीच, तेवढ्यात ही आली.
धरा.
आता सगळीच चाललो.
धर पिवडा.
आ ए ते अक्क अक्क.
चला बरं, ताट ताट फिट उचला बरं, चला.
चला.
धरा.
अहो, इतर गाडीतनं जात उडी हाणत कुठं.
चला.
चला.
कस काय?
चला पिवड्याला घेतलं, दुर्गा पण आली. दुर्गा पिवड्या दोघी पण माझ्याकडे. आता आम्ही चाललो देवाला. ए, कशा बसल्यात बघितलं का दोघी पण?
आऊ.
ओ आम्हाला येऊ द्या, चला. ह्याची याला आणि ह्याची याला मामा द्राक्षे चारतोय.
छी.
खावा दोघी जण काय वड पाचशे निम्या रातची पाचशे मोटर लाव.
चला.
खावा खावा.
तुझी तोंड येते का हिला थोडीशी?
चुंडी.
चला जावा जावा चला.
चला बाय, चला चला चला. काय म्हणतो?
तुला चहा बटर खायचा टाइम झाला.
माझ्या चहा बटर खायचा टाइम होतो 6 वाजता. है का नाही?
काय नाही,
<laughs> कसं झालं?
कधी चहाचं भूगोल ठेवलं तू बटर घेऊन.
हो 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 ख्यांचं पिहू अय्यो डंग्या.
काय 12:30चं लग्न आहे, 11:45 वाजले.
जावा की परदेशी तुम्ही पाया पडा आणि निघा तिला धरा की का एक जण कोणीतरी धरा की.
चला चला चला. जा रे.
कोणी
कोणच नाही ना.
कोण चेहरा हो हात हो. जावा की का जावा की.
अय, अय.
हो का हो का हो का टकाल
माझा हात अवघडला की. जा पिवड्या जा.
नाही आता गेली गेली गेली. हाय हाय टकल्याला तिच्या ऊन लागन.
हो हाताला ऊन गोठाचा हा चांगलं घाल.
हो का. चांगलं घाला.
हा वरनं फिरव पाणी गावचा वरवर थोडं. हा इकडं पण राहू दे ह्या देवांना, ह्या देवाला घाल इकडं.
हा इकडे बी राहू द्या. पाणी
हे देव.
ए इकडे या तुम्ही चप्पल घालून, चप्पल काढून इकडून
ए धर रे.
ए कुठं आला ती?
या. आय पोरींनो, प्रियांका
काय गुलाल लावायचं का?
हा
इकडून ये, इकडून ये.
उठल्यापासून लावलं एक सेकंद
ओके.
ऐक पाणी पाणी सांग पाणी पाणी लाव.
चांगलं म्हणलं आता छबेना पोचला आता शिक म्हणलं.
काय हे हळदी कुंकू नसतं ना?
नाही नाही गुलाल लावा.
ओके, गुलाल लावला.
हा
उदबत्ती
गुलाल आणला का ताई? तो गुलाल आणला का?
ते हा आणलाय आणलाय.
आणलाय.
अरे ते वात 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 लाव की आधी.
आंबा मी लावलाय ना. कुठे वात?
हे काय
लय वारं सुटलंय, किती मोठं वारं आहे बघा.
हे वात का?
हा
ए, कपडे खराब करू नको माझे, लग्नाला जायचे.
पिवडी पिवडी.
हा
हा देव देव बाप्पा.
आता आपण इथं वात
समधी लाईनीने पाया पडव आता.
हा असं बायकांनी नसतं जवळ जायचं.
आणि एका काडीमध्येच
मागवा.
पाठीमाग देवाला पाणी घाल ना थोडस.
नारळा पाणी असतं. हे टाक रे थोडं. ओके, कुठं फोडू आता?
हा तिथंच फोड. ववळ चांगला ववळ ववळ असं देवाला ववळ आतनं बाहेरनं.
आतनं वाळा की.
नारळ बसत ना.
नारळ बसत नाही.
ववळ फोड. हा
ए कुणाला पाणी
हो पाणी किती किती पाणी निघलंय तर
संपलं तुला ना मला.
ठेव देवाला साखर नारळ ठेव आतमध्ये ठेव देवापाशी.
देव खातो का? देवापासून कात ठेव.
पाणी किती फोडला नारळ देवाला.
सगळ्यांना सुखी ठेव,
हो
पाणी लय निघलं त्यात.
समाधानी ठेव, आनंदी ठेव, निरोगी ठेव, प्रत्येक संकटापासून लांब ठेव.
पुरगी
हा तुला पाहिजे वय.
मला लय मागण्या केल्या देवाकडे वाटत नाही का?
हा नाही नाही सगळं सगळं रोज सांगणं असतं माझं देवाला सगळ्यांना सुखी ठेव म्हणून.
धर हा
नारळ चांगला फुटलाय, उभा ना उभा नारळ फुटलाय बावड्या.
उभा फुटला तर म्हणतात नशीब, आडवा फुटला तरी ओके, आणि नासका निघाला तरी पाऊला.
वा.
पाय पडा सगळीजण. बावड्या बावड्या, कृष्णाला ओमराला तिथं गुलाल व्हायला त्यांच्या कपडाला लाव आणि पाया पडा.
चला बहिणी, पाया पडा.
तुम्ही लांबनं पडायचं का? आपण बायकांनी देवापाशी जात नाही तर.
राधू, पाया पडली का तू?
अर जगातला आठवा आश्चर्य कुणालाच माहित नाही, ती ताईने सांगितलंय बायकाने. ऐक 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 ऐक,
फक्त मसोबाला हो भाऊजी.
लावलंच का हळदी कुकू?
नाही.
हा
हा.
सर
जावा आता तुम्ही असं जावा इकडून येडा मारून, आम्ही येतो आता.
बापा ब्लॅक मॅचिंग मॅचिंग.
सागर तुम्ही काय आता काय
मम्मी मम्मी मम्मी, हिचं तोंड बघ, हिचं तोंड बघ.
काय काय तर माझ्याकडे यायचं वय का ग बाबू?
गेले
का मी बघितलंच नाही तुझ्याकड.
दमानी दमानी.
इकडं पाठीमाग देवाला गुलाल लावा, नारळ ठेवा. पिल्या गुलाल घे तिथला, इकडं नारळ साखर ठेवू लावा. तात्या इकडून तात्या.
दिलं वय लागलं.
कशी बघ.
ए पोरा
क्या वाटत जीन्स द्यावा देऊ.
हो मम्मी, ह्यांचं वाटप चालली ना.
अलीकडे हो, मग काढते. खाली बस. पड पाया, खाली वा.
इथं तोंडावर द्याल का तिच्या.
हा.
भेटतोय पुढं जरा.
चल बरं सागर सणा सणा
इकडून जावा याला मारून पाय पडून इकडून तात्या तात्या असं असं नारळ बघा
खाली वा. खाली बस, पाया पड.
अरे पुढं सर की.
किती वारं सुटलंय, पण वाटलंय भारी राहिले.
हे इकडे चल.
<laughs> त्याला पण पाया पडवतो काय
पाया पड.
ती पार कोपऱ्यापासून पाया पडतो.
पहिला नंबर येऊ दे म्हणावं. त्या नसला स्पर्धा जुनं फोटो ठेवू नको.
जुनं नाही, नवीन आहे ती.
नवीन आहे का?
कोण नाही राहिलं,
मी
कोण राहिलं?
कोण नाही.
राहिली, चल तर.
राधू, तू पडली का?
मी राहिले की.
लांबनच पड बाळा. राधू पाया पड की, चल इकडे.
काय?
पडली का?
पिल्या इकडं गुलाल नाही व्हायला. अरे
येडा घाला, चला.
अयो हिला जरा पाया.
आम्हाला पाया पडायचंय की. धर येत आहे मोबाईल धर ग.
चांगलं बोलायला शब्द द्या ना देवाला तोंडात.
माझ्या बायको हा गोन थांबू दे रे.
बाई बावड्या काय पण म्हणू नको.
काय नाही बाकीचं माझं म्हणणं.
काय नाही, राधिकाच्या पोटात परत दुखून देऊ नको म्हणाव, चांगले सुखरूप ठेव म्हणाव.
बायको सुखी तर तुम्हाला सांगतो समजा घरदार सुखी, बाकी काय इच्छा नाही.
गुलाल लाव, गुलाल लाव. तुला नाही लावला.
देवाला ठेवायचं नका. मुद्दाम करतो तो, त्यांना काय आता.
नाही लागला.
चला आता पाया पडायचं, पाया पडायचं दुर्गा.
चला धरे हिला, धरा हिला, धरा पाय पडू द्या.
ते कशी बघते दुर्गा तुझ्याकडे.
धर बाई हिला.
नाही नाही बघते काकीला.
नको म्हणते.
चल माझ्याकडं, चल माझ्याकडं, माझ्याकडं चल.
चल जा वहिनीकड, वहिनीकड.
अयो आले रे. ए पिवडी न टिवडी.
घ्या ताट घ्या अलीकडं बावड्या.
तो घेणार तसं.
इथूनच इथूनच डोकं टेकवा नका लय पुढे जाऊ. प्रियंका इथून.
असं पडलं तरी होतंय.
थांब दुर्गा, दुर्गा थांब.
हा हा, पडा की.
जायचं ना.
ओकेच.
तर मामा मामा तर पळतच गेलो.
मामा लग्नाला जायचंय.
लय भारी पाया पडली. यो पिवड्या, काय झालं? मामा पशी आली बाई.
मामा एकटंच नाही तर आलं देवाला, सगळे आले.
तेल लावलं काय टाकलेला? होय पिवडे, काय खाते?